नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला या ठिकाणी अयोध्या राहुल भरकटे वय वर्ष सव्वीस ही महिला राहत होती. मात्र अवघ्या सव्वीस वर्षाची असताना अयोध्याचे पती मरण पावले. पतीच्या निधनानंतर अयोध्याला आता स्वतःच्या पायावर उभं राहण्याची नितांत गरज होती. त्यासाठी तिने मैत्रीण वृंदावनीची मदत घेतली. अयोध्या आणि वृंदावनी सतीश फरकाळे या दोघीही गावाकडच्या मैत्रिणी. त्यासाठी ती मैत्रीण वृंदावनीच्या संपर्कात आली. वृंदावनीने तिला बीडमध्ये राहण्यास मदत केली. त्यानंतर इथे अयोध्या होमगार्ड म्हणून रुजू झाली. सोबतच पोलीस भरतीचीही देखील तयारी करू लागली. मात्र दोघींच्या या मैत्रीला दृष्ट लागली राठोड या नावाच्या व्यक्तीची. राठोड हा व्यक्ती वृंदावनीचा प्रियकर होता. वृंदावनीचा नवरा तिच्या गावी राहत होता, परंतु मुलाच्या शिक्षणासाठी त्याने बीडला पाठवले होते. वृंदावनीला तीन मुलं असून देखील ती राठोडच्या प्रेमात पडली होती. वृंदावनीचा पती गावाला राहायचा, त्यामुळे वृंदावनी आणि राठोड यांचे शरीरसंबंध होऊ लागले. वृंदावनीला भेटत असताना राठोडची मैत्री अयोध्याशीही झाली. त्यामुळे राठोड याने हळूहळू वृंदावनीला दूर करत अयोध्याला जवळ केले आणि दोघांचेही प्रेमसंबंध सुरू झाले. राठोड हा वृंदावनीच्या रूमवर जाऊन संबंध देखील करू लागला. मात्र ही बाब वृंदावनीला माहीत झाल्यानंतर तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आपल्याच प्रियकरासोबत आपल्या मैत्रिणीने संबंध ठेवले, मैत्रिणीने आपल्याशी धोका केला असं तिला वाटू लागले. त्यामुळे वृंदावनीने मैत्रीण अयोध्याचा काटा काढायचं ठरवलं. तिन्ही मुली शाळेत गेल्यानंतर अयोध्याला एकोणीस ऑगस्टला घरी बोलावलं आणि तिच्याशी गप्पा मारल्या. गप्पा मारताच राठोडचा विषय निघाला. यावरून दोघीत बराच वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की वृंदावनीने अयोध्याचा गळा दाबला. यात अयोध्याचा जागीच मृत्यू झाला. अयोध्याचा भाऊ ज्ञानेश्वर सुरनर याने अयोध्या बेपत्ता असल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर दोन दिवसानंतर एकवीस ऑगस्ट रोजी बीडजवळील खापरपांगळीत एका झाडीत महिलेचा मृतदेह असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर मृतदेहाचा पंचनामा केला. मृतदेहाच्या गळाभोवती आणि अंगावर काही जखमा होत्या. त्यामुळे हा खुनाचा प्रकार असल्याचे पोलिसांना समजलं. मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दरम्यान एकोणीस ऑगस्टला झालेली तक्रार आणि आज सापडलेला मृतदेह तपासून पाहिला असता पोलिसांना हा अयोध्याचा मृतदेह असल्याचा संशय आला. त्यांनी अयोध्याच्या भावाला बोलावून खात्री करून घेतली. खात्री झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. मयत अयोध्याचा शेवटचा संपर्क कोणाशी झाला, ती कोणाशी भेटली ही माहिती पोलिसांनी काढल्यानंतर समोर आलं सत्य. पोलिसांनी वृंदावनी फरताडे हिचे अंबिका चौकातील घर गाठले आणि तिची विचारपूस करण्यास सुरुवात केली. पण ती सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. त्यानंतर पोलिसांनी घराच्या आवारातील असलेले सीसीटीव्ही तपासले आणि त्यात त्यांना धक्कादायक गोष्टी समजल्या.
अयोध्या ही एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता वृंदावनीच्या घरात आल्याचे स्पष्ट दिसत होते. मात्र ती घराबाहेर पडल्याचे सीसीटीव्हीत दिसत नव्हते. पण ही घटना पोलिसांच्या नजरेतून सुटत नव्हती. एकोणीस ऑगस्टला वृंदावनी एक मोठे खोके स्कूटीवर ठेवून काहीतरी घेऊन जात असल्याचं दिसलं. पोलिसांनी तिला पोलिसी खाक्या दाखवताच या खोक्यातून आपण अयोध्या बरकटे हिचा मृतदेह नेल्याची कबुली दिली. सुरुवातीला ती सांगत होती अयोध्याने विष प्राशन केलं, पण मृतदेहावरील जखमा ओरखडे सांगत होते हा अपघात नसून खून आहे. या खुनामध्ये तिने आपल्या मुलालाही सहभागी केले होते. त्यामुळे पोलिसांनी वृंदावनी व तिच्या मुलालाही अटक केली. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आपल्या आईला मदत केल्याचा गुन्हा मुलावर देखील लागला. प्रियकराच्या नादाने एका पोलीस भरती तरुणीचा तिच्या मैत्रिणीने जीव घेतला आणि दोघींचेही संसार उद्ध्वस्त झाले. समाजात असे प्रकार वरचेवर वाढत चालले आहे. अनैतिक संबंधाचा शेवट कधीही वाईटच होत असतो. तरीही विवाहित महिलांचे प्रकार वाढतच चालले आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.